नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. कृत्रिम बुद्धिमत्ता AI, Sharad Pawar यांच्या कृषी विज्ञान केंद्रातली ऊसातली बुद्धिमत्ता, मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरची ट्रॅफिक मॅनेजमेंटमधली कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा तुमच्या बेडशीट मॅनेजमेंटमधली कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा आता सचिन आणि शाहरुख ज्या दूध डेअरीतनं दूध घेतात तिथली कृत्रिम बुद्धिमत्ता आम्ही दाखवली. पण आज मी तुम्हाला ना खूपच म्हणजे मला मनाला खूप छान वाटलं की माझ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातली जर आरोग्य व्यवस्था सुधारणार असेल, आणि मला खात्री आहे आणि हा व्हिडिओ आम्ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत आणि आता ज्यांच्याकडे आरोग्य विभागाचा चार्ज येईल त्यांच्याकडे जरूर पोहोचू. मी सह्याद्री रुग्णालयामध्ये आहे, पुण्यातलं प्रसिद्ध रुग्णालय. त्यांच्या 13 ब्रँचेस आहेत, 2 डॉक्टर माझ्यासोबत आहेत आणि हे डमी पेशंट आहेत. कारण माध्यमांनी काही पथ्य पाळायचे असतात, त्याप्रमाणे कुठल्याही पेशंटचा चेहरा आणि त्याला जे काही उपचार सुरू आहेत ते आम्ही दाखवत नाही. तर हे डमी पेशंट यासाठी आहेत की इथे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित 24 तास एखाद्या रुग्णांचं मॉनिटरिंग करण्याचा हा महाराष्ट्रातल्या ज्या कमी रुग्णालयामध्ये हा प्रयोग सुरू झाला आहे त्याचा हा प्रयोग आहे. आणि हा मित्र माझा आकाश, पूर्ण नाव आकाश.
आकाश साळवे.
तुम्ही आता उठा पेशंट, पुन्हा तुम्हाला झोपवायचं आहे. तर आता आकाश आपल्याला हे सगळं समजावून सांगेल की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं काय होतं, काय ते बॅलिस्टिक ना,
बॅलिस्टोकार्डिओग्राफी.
बॅलेस्टोकार्डिओग्राफी.
बॅलिस्टो कार्डिओग्राफी म्हणजे काय हेही मला डॉक्टरकडनं कळेल.
कार्डिओग्राफी.
आता हे आहेत
हे आहे सेन्सर शीट्स जे आपण मेट्रेसच्या खाली लावलेले आहे, बेडला गादीच्या खाली.
गादीच्या खाली टाकलेत, राईट.
यामध्ये पिझो इलेक्ट्रिक सेन्सर्स आहे, पिझो इलेक्ट्रिक सेन्सर जे बॅलिस्टोकार्डिओग्राफी टेक्नॉलॉजी उपयोग केलेला आहे आम्ही.
पिझो.
त्यासोबतच डिव्हाइस आहे जे केबल,
आता हे बेडला तू हे 2 सेन्सर टाकलेत, एक बरोबर छातीच्या जवळ आहे, याचा थिकनेस पण एवढाच आहे या सेन्सर, आणि हे इथे आहे, हे दोनच सेन्सर आहेत.
हा एक छातीच्या लेवलला आहे, थिकनेस पण एकदम नॉर्मल आहे. दुसरा एक खालचा लेवल, हो, कमरेच्या खाली आणि एक हृदयाच्या जवळ.
राईट राईट, म्हणजे कमरेच्या खालून आणि हृदयाच्या जवळ. आता हे टाकलं, त्याला ही केबल आहे.
एक एक केबल आहे दोन्हीला अटॅच आणि एक दुसरी केबल आहे जी या पॉटला जाते. हा एक पॉट आहे, मॉनिटर नाही पॉट, हा मॉनिटर नाही आहे, इथे दिसत नाही, इथे फक्त डेटा रेकॉर्ड होतो आणि इथनं इंटरनेट क्लाउडला ट्रान्सफर होतो.
राईट, भांडं आहे ते. हां हां हां, क्लाउडला जातो तो. राईट, तो गेला इथे त्याचा डेटा. राईट, मग पुढे तो तिथून
पुढे तिथून तो सिस्टमला दिसणार डायरेक्ट नर्सिंग स्टेशनला.
राईट राईट. आणि काय काय मॉनिटर होतं इथे?
यामध्ये हार्ट रेट, रेस्पिरेटरी रेट आणि नॉन कॉन्टॅक्ट ब्लड प्रेशर हे तीन गोष्टी मॉनिटरिंग होतं.
हां, राईट. हे झाली तांत्रिक बाजू. डॉक्टर साहेब, तुमचा परिचय द्या महाराष्ट्राला.
नमस्ते, मी डॉक्टर कपिल बोरावके. मी डायरेक्टर सह्याद्री हॉस्पिटल हडपसर आहे, प्लस फिजिशियन पण आहे मी.
सह्याद्री. डॉक्टर साहेब, तुमचा परिचय.
मी डॉक्टर अभिजित शेवणकर, मी सह्याद्री हॉस्पिटल हडपसरमध्ये युनिट हेड म्हणून काम करतो, Hospital head.
राईट. Doctor साहेब, ह्या तंत्रज्ञानाचा आत्ता पेशंटला नेमका उपयोग काय होतो? कारण आपण जनरल वॉर्डमध्ये होतो, ICU मध्ये नाही होत आपण.
या तंत्रज्ञानाचा सर्वात महत्त्वाचा उपयोग असा आहे की जेव्हा एखादा पेशंट ICUमध्ये असतो तेव्हा त्याचे हे जे सगळे पॅरामीटर्स असतात ते मॉनिटर होत असतात. पण जेव्हा पेशंट वॉर्डमध्ये जातो, जनरल वॉर्डमध्ये किंवा रूममध्ये जातो, तेव्हा हे मॉनिटरिंग जे करायचं असतं आपल्याला ते डॉक्टरवर किंवा स्टाफवर अवलंबून असतं की ते स्वतः तिथे गेल्यानंतर ब्लड प्रेशर बघणार, ऑक्सिजन बघणार आणि हार्ट रेट किंवा हृदयाची ठोकी, नाडी किती चालले ते बघणार आणि मग रेकॉर्ड होणार.
करेक्ट.
बऱ्याच वेळेस वॉर्डमध्ये जेवढा लोड असतो आपला त्या पद्धतीनं त्या पेशंटला तेवढ्या सातत्याने किंवा तेवढ्या फ्रिक्वेंटली बघणं प्रॅक्टिकली पॉसिबल नाही. पण या प्रकारची जी सिस्टीम आहे त्यामध्ये मला माझ्या पेशंटला पूर्ण 24 तास minute to minute monitoring करता येते, ते पण कॉन्टॅक्टलेस प्लस 60 आणि कॉन्टॅक्टलेस, म्हणजे तिथे कुठेही मला कोणाला डिस्टर्ब नाही करायचे पेशंटला.
24 तास minute to minute, 24 तास गुणिले 60.
माझा पेशंट झोपलेला असणार आहे, तो झोपलेल्या असलेल्या अवस्थेतही त्याचे हृदयाचे ठोके म्हणजे हार्ट रेट, त्याच्या ऑक्सिजन सॅच्युरेशन, त्या कोविडनंतर सगळ्यांनाच माहिती आहे की ऑक्सिजन saturation काय असतं.
SpO2,
तिसरं म्हणजे ब्लड प्रेशर, दोन्ही ज्याला आपण वरचं आणि खालचं ब्लड प्रेशर म्हणू, सिस्टॉलिक आणि diastolic blood Pressure, ह्या तिन्ही पॅरामीटर्स मला मॉनिटर करायला मिळतात, ज्या ह्या सिस्टीममधून मला माझे जिथे नर्स बसतात किंवा माझे जिथे डॉक्टर बसतात त्याला मी नर्सिंग स्टेशन म्हणतो, तिथे अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे.
systolic diastolic. ते किती दूर आहे इथपासून? आपण तिथेही जाऊ चालत. हां.
तिथे जाऊन त्या सिस्टीमवर हे पॅरामीटर दिसतात आणि एखाद्याचा तर कुठल्या पॅरामीटर कमी जास्त झाला जो धोक्याचा आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना धोक्याची लवकर सूचना मिळावी, ती तशी सूचना मला त्या डेस्कटॉपवर मिळते.
राईट.
हीच ह्या पूर्ण टेक्नॉलॉजीची सर्वात चांगली गोष्ट आहे, जेणेकरून मला माझ्या पेशंट्सला जास्त चांगल्या पद्धतीनं सेफ हॉस्पिटलमध्ये ठेवता येऊ शकतं, म्हणजे जास्त सुरक्षित पद्धतीनं मी त्याला सेवा देऊ शकतो आणि त्याचे कुठलेही पॅरामीटर खराब होण्याची जी लवकर मला समजू शकते की एखादा पेशंट बाबा पटकन खराब झाला तर त्याला आधीच मला या सिस्टीममुळे ती माहिती मिळेल.
ग्रेट. दोन प्रश्न निर्माण झालेत. एक तर तुम्ही असं म्हणाल की ICU मधून बाहेर आलेला पेशंट, ICUच्या आधीचा पण पेशंट यातनं ट्रीट होऊ शकतो ना, एक.
हो हो,
आणि दुसरा प्रश्न असा की हे फक्त हृदयविकाराशी संबंधित आहे की इतर सगळ्या आजारामध्ये पण याचा उपयोग होऊ शकतो का, कोणत्याही आजारामध्ये?
हॉस्पिटलमधला कुठलाही पेशंट याच्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे.
राईट.
कारण का समजा एखादा माझा पेशंट आहे ज्याला समजा अपेंडिक्सचं ऑपरेशन झालंय, ऑपरेशन करून तो आला, त्याला ICUची गरज नाहीये, अशा पेशंटला मी ऑपरेशन नंतर वॉर्डमध्ये घेतले. वॉर्डमध्ये घेतल्यानंतर पहिल्या 24
आता आपण बोलत बोलत तिकडे जाऊ, चला आपण तिथे मॉनिटरकडे जाऊ.
तासामध्ये या पेशंटची हृदयाचे ठोके, ऑक्सिजन, ब्लड प्रेशर हे मॉनिटर करणं पेशंटसाठी सेफ ठेवण्याच्या दृष्टीनं खूप उपयोगाचं आहे. जर तुम्ही आमच्या सर्जन मित्रांना विचारताल तर जेव्हा त्यांच्याशी ही गोष्ट मी डिस्कस केली तेव्हा त्यांना हा प्रचंड आनंद होता की माझं ऑपरेशन झाल्यानंतर माझा पेशंट जर इतक्या चांगल्या प्रकारे मॉनिटर होत असेल 24 तास, तर मला सर्जरी नंतर निश्चितपणे खूप जास्त काळजी करायची गरज नाही, कारण का तुमच्या हॉस्पिटलमध्ये किंवा वॉर्डमध्ये असं जर मॉनिटर होत असेल तर ते माझ्या पेशंटसाठी खूपच सेफ होत जातं.
कुणीकडे आहे ते आपल्याला? इथे येतं ते ह्या मॉनिटरला येतं.
या मॉनिटरवर काहीच नाही, म्हणजे इथे आमचं मन दिसणार.
अरे वा, दूर पण नाही येते, म्हणजे ह्या रूम मधलं इथे तुम्हाला.
आता विषय असा आहे की समजा मी नाईटला ड्युटीवर आहे आणि मी ड्युटी डॉक्टर आहे, मी इथे बसलोय, पण मी सगळ्या रूममध्ये एकाच वेळेस जाऊ शकतो का?
नाही.
नाही.
हो.
पण माझ्या सगळ्या पेशंटची जे काही पॅरामीटर्स मॉनिटर्ड आहेत ते इथं पिकअप होऊ शकतात.
पण हे काही लाल रंगामध्ये आहे, काही भगव्या रंगामध्ये आणि काही ब्ल्यू मध्ये.
ब्लड प्रेशर कमी, हां नाही, ते कलर कोड्स आम्ही सेट करतो अर्ली वॉर्निंग साईनसाठी.
ओके. पण ते पण हां ठीक आहे, मास्कच आहे ते.
ओके, तर आता आपण ही नावं मास्क केली आहेत म्हणून, पण जसं आता हार्ट रेट आहे 115 आहे, रेस्पिरेटरी रेट 32 आहे, ते मुद्दाम आम्ही लाल करून ठेवलं तुमच्यासाठी की तो 32 म्हणजे ॲबनॉर्मल आहे.
हां.
आणि असे थांबा एक मिनिट हा, ते असे अलर्ट्स येतात.
कोणता? हां, ओके. हां हां.
आता याला काय म्हणतात?
ओ, हे कोपऱ्यातला अलर्ट आला आता.
ॲक्नॉलेज अलर्ट्स.
हां
ॲक्नॉलेज अलर्ट्स तारीख आली.
हां हां.
ओके, जे लाल आहे ते इथे बसणाऱ्या डॉक्टरला इमिजिएट कळतंय. 707 रूम नंबरमध्ये जाणं, पटकन पेशंट बघणे आणि अनालाइज करणे.
आणि तिथे ओके.
ओके, हे खूप महत्त्वाचं आहे.
हां
म्हणजे इथे बसल्या बसल्या मला कळू शकतो की मी कुठल्या पेशंटला पटकन बघायला पाहिजे.
हां, राईट. आता मला एक प्रश्न असा पडला आहे की आता जे प्रेक्षक आणि महाराष्ट्रातले धोरणकर्ते पण बघणारच आहेत किंवा डॉक्टर्स बघणार आहेत, तर त्यांना असा प्रश्न पडेल की हे मला रिमोटली महाराष्ट्रातल्या कोणत्याही हॉस्पिटलमध्ये एक आणि सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेमध्ये पण करणं शक्य आहे का?
हे अगदीच शक्य आहे.
हम्म,
मी तर म्हणेल की असंच विजन असेल की सार्वजनिक व्यवस्थेमध्ये समजा मी हडपसरमध्ये आहे, याच्यापासून 100 किलोमीटर 200 किलोमीटरवर अशा ठिकाणचं हॉस्पिटल आहे जिथे क्वालिफाईड स्टाफ नाही किंवा क्वालिफाईड डॉक्टर नाही, पण मी ही सिस्टीम लावली तर अशा प्रकारे मी पेशंट तिथला इथे बसून सुद्धा मॉनिटर करू शकतो, जेणेकरून तिथल्या डॉक्टरांना किंवा तिथल्या नर्सिंग स्टाफला मी इथून सल्ला देऊ शकतो माझ्या कमांड सेंटरमधून की समजा तुमच्या 5 नंबर बेडचा पेशंट आहे, त्याचं बीपी कमी झालंय, त्याचं ऑक्सिजन कमी झालंय, त्याचे हृदयाचे ठोके वाढलेत, त्याची श्वसन घेण्याची क्षमता म्हणजे फास्ट श्वास घेतोय तो, हे मी इथे बसून सुद्धा सांगू शकतो.
हम्म, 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 हम्म. त्याचा असाच राईट. हम्म,
आणि ते तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा ओल्ड एज होम असतील, आज आपण बघतो आहे की जसं जसं समाजामध्ये जे काही परिवर्तन होतात, ओल्ड एज होमची संख्या वाढतीये आणि तिथे राहणारा सुद्धा जो कोणी आहे तो जेव्हा आजारी होतात किंवा ते काही कारणामुळं ओल्ड एज होममधला काही सेक्टर ते हॉस्पिटलसारखं रन करतात, अशा ठिकाणी बऱ्यापैकी क्वालिफाईड डॉक्टरची कमतरता असते.
हम्म. वाढते. हम्म, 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 हम्म,
पण अशा माझ्या वयस्कर जे काही लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मी देणं लागतो. ते देणं कशा प्रकारे मी करू शकतो, तर असे मॉनिटरिंग जर तिथे लावले आणि त्याचा कमांड सेंटर माझ्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं तर अशा प्रकारच्या ओल्ड एज होमला एक सामाजिक जबाबदारी म्हणून सुद्धा आम्ही नक्कीच मदत करू शकू.
हम्म, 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 हम्म. नाही, मी तर सामाजिक जबाबदारी नाही, मी तर ह्याला आरोग्य व्यवस्थेतलं एक उत्क्रांतीचं पाऊल म्हणून बघतो. कारण आपल्याकडे आरोग्य व्यवस्थेमध्ये डॉक्टरांची संख्या, नर्सेसची संख्या याला खूप मर्यादा आहे. ही डॉझी नावाची कंपनी आहे ज्याच्यात डॉक्टरांनी मला सांगितले की 80 IIT आहे, त्यात एक मराठी मुलगा पण आहे समीर, त्याचा अमेरिकेतनं एक आम्ही व्हिडिओ मागवला आहे, तोही तुम्ही बघा.
महत्त्वाचं मला असं लक्षात आलं की ह्या कंपनीकडे साधारणपणे 3 एक लाख पेशंटचा डेटा आहे, त्याचं ते विश्लेषण करतायत. बेंगलुरूमध्ये आणि चेन्नईमध्ये वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये ह्याचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. डॉक्टर साहेब, आता मूलभूत प्रश्न असा आहे की अनेक जणांना वाटेल तुम्ही हे एक्सपेरिमेंटल फेब्रुवारीत केलेलं आहे, सह्याद्रीला हे परवडतं म्हणून ते शक्य आहे. आता तुम्ही हे रेंटवरती पण घेतलेलं आहे आणि हळूहळू त्याची कॉस्ट कमी होणार आहे. ते एका रुग्णांना साधारण पर डे याचा खर्च कसा येतो आणि ते अल्टिमेटली तुमचं असं म्हणणं आहे की त्यातनं रुग्णांची बचतच होते.
अगदी बरोबर आहे. तर ही खूपच एक क्रांतिकारी टेक्नॉलॉजी मी म्हणेन ही AIची आली आहे आणि ज्यामध्ये आपण आता हे सगळं वापरायला सुरुवात केलेली आहे. तर आत्ता आपण एका पर पेशंट पर डे 700 रुपये चार्ज करतोय, जे मी स्पेसिफिकली सांगेन की इन्शुरन्समध्ये अप्रूव्ड आहेत, हे कवर आहे.
कवर्ड आहे.
आता मला आमचे जे पेशंट येतात ते 70% इन्शुरड पेशंट आहेत. पोस्ट कोविड जसं सरांनी सांगितलं, लोकांमध्ये आरोग्यासाठी खूप जागरूकता झाली, त्यामुळे इन्शुरन्स खूप साऱ्या लोकांनी घ्यायला सुरुवात केली. तर ह्या इन्शुरन्समध्ये हे कवर्ड आहे. मुव्हिंग फॉरवर्ड जसं जसं वेळ वाढत जाईल तसं ह्याचा व्याप्ती आम्ही अजून वाढवणार आहे आणि तेव्हा हे प्राईस कमी होणार आहे. आता राहता राहिला प्रश्न की हे पेशंट्सला कसं युजफुल असणार आहे. तर पेशंटच्या युजफुल होताना की पेशंट ह्याच्यामुळं आम्ही त्याचं जी क्रिटिकॅलिटी आधीच ओळखून, जसं सरांनी आता सांगितलं की त्याला आधीच आम्ही कव्हर करतोय, तर पेशंट वॉर्डमधून ICU मध्ये जाणं ते आम्ही टाळतोय. ICU मध्ये त्याचा खर्च वाढतो. समजा जर पेशंटला त्वरित उपचार नाही दिले किंवा जे व्हायटल्स पिकअप नाही झाले तर ICUचा त्याचा खर्च वाढतो, त्याचं मेडिसिन वाढतो. त्यानंतर तो पेशंट ICUतून डिस्चार्ज होत नाही, तो पुन्हा वॉर्डमध्ये यावा लागतो आणि इथून स्टेबल करून डिस्चार्ज होतो.
स्टेबल करण्यासाठी.
तो एक झाला. आणि मानसिक जो एक प्रेशर असतो रिलेटिव्हजवर किंवा पेशंटवर स्वतःवर की मी ICUत गेलोय किंवा माझा कोणीतरी रिलेटिव्ह ICUमध्ये, तर हे बऱ्यापैकी आपल्याला कंट्रोल करता येत आहे ह्या टेक्नॉलॉजीमुळे.
ग्रेट.
तर this is beneficial both financially, आर्थिकदृष्ट्याही त्यांना चांगलं बेनिफिट आहे आणि मानसिकदृष्ट्या पेशंटचं रिलेटिव्ह बरोबर राहणं हे खूप म्हणजे त्याच्या आरोग्यासाठी किंवा लवकर बरायला.
अच्छा, याच्यामध्ये तंत्रज्ञान म्हणून मला तर दिसतं की याच्यात काही इफ्स अँड बट्स नाही आहेत, तरी सुद्धा तुम्हाला काही दिसतात की इफ्स अँड बट्स आहेत, नीड टू इम्प्रूव्ह?
करेक्ट. नाही, ऍक्च्युली एक दोन तीन गोष्टीचं जसं एक सरांची सर पण त्याबद्दल सांगतील.
त्याच्यात ॲक्च्युली काही गोष्टी आहेत. तांत्रिक गोष्टी म्हटल्या तर आयडियली मला काय असायला हवं. आता माझा पेशंट जर प्रेग्नन्सी असेल तर तिथे दोन हार्ट्स असतात, मग अशामध्ये मला लिमिटेशन आहे.
एक बाळाचा आणि
नंबर 2, जर माझ्या गादीची जे थिकनेस आहे तर जर ती 15 इंचापेक्षा जास्त असेल, प्लस तिसरी गोष्ट अशी आहे की सपोज आज माझा पेशंट समजा पोस्ट ऑपरेटिव्ह आहे, ऑपरेशन झालेला पेशंट झोपलाय, तो 24 तास झोपलेला असणार आहे, हलणार नाही आहे, त्याची हालचाल कमी आहे, तो बेड सोडून जाणार नाही आहे, तर त्याचं मॉनिटरिंग चांगलं होणार आहे.
पण जे बेड सोडून जातात त्यांचं का?
हां, पण जे बेड सोडून जात आहेत, समजा बेड सोडून पेशंट बाथरूमला गेला तर त्याच्या गेल्यानंतर तो एकदा उठून गेला की त्याच्यानंतर त्याचं
हां.
डिस्कनेक्ट.
मॉनिटरिंग नाही होणार आहे, डिस्कनेक्ट होणार आहे. मग त्याच्यासाठी ॲडिशनली इथे काही असे गॅजेट्स आहेत, म्हणजे एक वॉच आहे त्यांचं, ते वॉच, तो वॉच लावलं तर मग तो पेशंट गेला जरी तरी त्याचे ते रेकॉर्डिंग्स होऊ शकतात, पण त्यामध्ये ब्लड प्रेशर नाही येणार, कारण का ब्लड प्रेशर येण्यासाठी तो पेशंट तिथे झोपलेलाच असणं गरजेचं आहे.
हो, तू मला दाखवते मित्रा, ते वॉच घेऊन ये तुझं. हां हां, जा ना इकडं माझ्या मागून. हां. राईट.
आणि म्हणून आम्ही काय विचार करतोय की असे काही पेशंट जिथे हे मॉनिटरिंग युजफुल ठरू शकेल. जसं तुम्ही म्हटला की फक्त हृदयाच्या पेशंटसाठी आहे का, असं काही नाही. समजा काही पेशंट आहे, तापाने आजारी आहे, त्याला उठताही येत नाही इथपर्यंत तो आजारी आहे, ऑपरेशन झालेलं आहे, किंवा काही असे न्यूरोलॉजिकल डिसीज आहेत मज्जासंस्थेशी रिलेटेड आहे की जिथे त्यांची हालचालच नाही आहे, अशा पेशंटना तर ह्याचा खूपच फायदा होणार आहे.
ग्रेट.
आणि जे पेशंट उठून जात आहेत त्याचा आपण काय करतो तर तो डेटा कलेक्ट करतो की कुठला पेशंट उठून जातोय.
हे गॅझेट आणलं त्याने. हां. आता हा गॅझेट वर्कआउट कसं होतं, हे त्यांच्याबरोबरच आहे.
हा, हो,
हां आकाश.
येस सर, हे असं आपण हाताला लावणार,
त्याच्याबरोबरच कनेक्ट होतो.
हां.
जस्ट वॉच टाईप.
आणि हे
SPO.
SpO2.
Saturation तर आपल्याला माहितीच आहे,
सॅच्युरेशन ड्रॉप लागणार,
हे याच्यात फक्त आता SpO2च मॉनिटर होतं,
पल्स रेट पण होणार.
हार्ट रेट, पल्स रेट पण होणार,
पल्स रेट होतं. Okay, great.
तर इथे तुम्ही बघा,
आणि हे त्याला आपण इंटिग्रेट करणार.
राईट. अच्छा डॉक्टर साहेब, एक मला सांगा की ह्या 2 महिन्यामध्ये एक्झॅक्टली किती पेशंटचा डेटा आता आपल्याकडे कलेक्ट झाला आहे आणि what is your assessment about that?
तर आपण जेव्हा सुरुवात फेब्रुवारीमध्ये केली होती ॲज अ ट्रायल बेसिसवर, तर आम्ही जनरल वॉर्ड, आमचा एक 30 बेडेड जनरल वॉर्ड आहे, त्यामध्ये आपण हे 1.5 ते 2 महिन्यासाठी ठेवलं होतं. त्यामध्ये फॉर्च्युनेटली आपल्याला 5 ते 6 पेशंट असे होते ज्यांचे तब्येत खूप बिघडणारी होती आणि ज्याचं आपण अर्ली असेसमेंट करून ह्या मॉनिटरिंगमुळं आम्हाला लक्षात आलं की काही पेशंट होते ज्यांचं BP अचानकपणे खूप शूटआउट झालं होतं आणि ते रात्री 2-3च्या दरम्यान होतं, where the monitoring is very less, म्हणजे कारण पेशंट झोपलेले असतात, रिलेटिव्ह झोपलेले असतात, त्यांना ते डिस्टर्ब केलेलं आवडत नाही.
Correct. आणि ओव्हरऑल किती डेटा तुमच्याकडे आता आहे की ज्याच्यातून तुम्ही म्हणू शकता की Sahyadri Hospital is quite happy with all this AI invention?
We have almost more than 100.
तर दोन भाग मी करेल.
हां.
एक म्हणजे डेटा असणं आणि असा काही डेटा असणं ज्यांनी पेशंटला बेनिफिट झालाय.
राईट.
तर क्लिनिशियन म्हणून माझा इंटरेस्ट अशा डेटात आहे की ज्याच्यात पेशंटला इम्प्रूव्ह झालाय.
अशा डेटामध्ये की ज्याच्यात पेनिशन. पण तुम्ही त्या 2 केस स्टडी महाराष्ट्राला सांगाच, मग त्या इंटरेस्टिंग केस स्टडीज आहेत.
तर दोन केसेस अशा आहेत इंटरेस्टिंग याच्यासाठी आहे की एक पेशंट आहे, त्याचे रात्री 2 वाजताचा त्याला अलार्म येतो की त्याचे हृदयाचे ठोके अचानक वाढलेत.
जसं झालं
तसं झालं आणि ह्या मॉनिटरवर दिसलं की त्याच्या हृदयाचे ठोके 154 झालेत.
पण त्याला तर काही जाणीवच नव्हती.
त्यामुळं पेशंट झोपलेला आहे, नातेवाईक झोपलेला आहे, रात्रीचे 2 वाजलेले आहेत. जेव्हा माझ्या डॉक्टरनी डेस्कटॉपवर बघितलं की 154 हार्ट रेट आहे,
अच्छा, तो जो अलर्ट येतो तो काय बीप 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 करतो?
तो बीप येतो आणि रेड होतो, तो बीप
अरे तो आवाज दाखव जरा आपल्या
ते अलर्ट आल्याशिवाय.
अलर्ट आल्याशिवाय नाही येत आहे, तयार नाही करतायत.
अलर्ट आल्याशिवाय. ओके, इथे डेमो पण नाही आहे. ओके, पण हां.
आणि मग जेव्हा माझा डॉक्टर तिथे गेला आणि त्यांनी पेशंटला तपासलं तेव्हा असं आढळलं की पेशंटला 102 ताप होता. म्हणजे अदरवाईज पेशंट जागा नव्हता, त्यामुळे त्याला तापाची जाणीवही नव्हती. म्हणजे अशा वेळेस मग आम्ही पटकन पेशंटला जागा करून त्याला पॅरासिटामॉल औषध देऊन त्याचा ताप कमी करवला आणि ताप येण्याच्या दृष्टीनं का ताप आला काय ह्याचं जे ॲनालिसिस ते दुसऱ्या दिवशी किंवा 2 तासांनी सुरू झालं असतं किंवा दुसऱ्या दिवशी सुरू झालं असतं किंवा त्याला कळेपर्यंत की मला ताप आहे, घाम आला, मग बोलवा, काही होऊ शकलं असतं. ते आम्ही अर्ली पिकअप केलं.
सेव्ह केलं. हो, ग्रेट. आणि दुसरी?
दुसरी केस अशी होती की आमच्या इथे अलार्म्स आले, 3 अलार्म्स आले. एक म्हणजे लो ब्लड प्रेशर अलार्म आणि इथे ट्रेंड महत्वाचा आहे की 1 तासापूर्वीचं बीपी, अर्ध्या तासापूर्वीचं बीपी आणि हे AI base असल्यामुळे काय होतं, जसं जसं ट्रेंड चेंज व्हायला लागतो, जसं ब्लड प्रेशर ॲबनॉर्मलकडे जायला लागतं, तसं ते मोर फ्रिक्वेंटली अलार्म देतं.
हो.
मग अशामध्ये आम्हाला लो ब्लड प्रेशरचा अलार्म आम्ही पिकअप केला 3-3:30 वाजता आणि रेस्पिरेटरी रेट जो नॉर्मली आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा रेट त्याचा 16 ते 20 असतो. ह्या पेशंटचं ब्रिदिंग 26-28च्या रेटनी चालू होतं आणि पेशंटचं ऑक्सिजन जो 96-98 पूर्ण दिवसभर होता तो कमी होऊन 88-90 झाला होता. पण जेव्हा पेशंटकडे आमचा डॉक्टर हे सगळे पॅरामीटर बघून गेला तोपर्यंत पेशंट किंवा नातेवाईकांना ह्याच्यातली कुठलीही जाणीव नव्हती आणि जेव्हा पेशंटला जागं केलं गेलं त्याला जाणीवही नव्हती. मग ब्लड प्रेशर मॅन्युअली तपासलं, ब्लड प्रेशर कमी होतं, ऑक्सिजन कमी झालेलं होतं, त्याला ताबडतोब ऑक्सिजन देण्यात आला, ब्लड प्रेशरसाठी IV infusion देण्यात आलं, ब्लड प्रेशर पिकअप करण्यात आलं आणि ऑक्सिजन दिल्यामुळे त्याचा जो दम लागला होता तो कमी झाला. हे गोष्ट जर समजा अजून 2 तास असंच चालू राहिली असती तर अडचणीचं होऊनच आम्ही जागे झालो असतो.
तर अडचणी
आणि ह्याची जाणीव, कारण का कुठलाही पेशंट वॉर्डमध्ये असताना त्याच्या मॉनिटरिंगचं लिमिटेशन आहे, ही जाणीव आपल्याला होणं आणि ते ऍक्सेप्ट करणं पण गरजेचं आहे. आणि असे तंत्रज्ञान, आमचा प्रयत्न एवढंच आहे की असं तंत्रज्ञान असे काही पेशंट्सला जर मदत करू शकलं आणि ज्याला आम्ही वॉर्निंग साइन्स म्हणतो ते जर आम्ही लवकर पिकअप करू शकलो तर आम्ही जास्त चांगल्या प्रकारे पेशंटला ट्रीट करू शकतो.
राईट. डॉक्टर साहेब मध्ये या. आता मी तुम्हाला 100 आउट ऑफ काही गुण विचारणार आहे, तुम्हाला दोघांची मला मतं सांगायची. हे पेशंटच्या दृष्टीनं लाईफ सेव्हिंग आहे का? 100 out of
100 out of 100.
100 out of 100.
100.
मी जर पेशंट झालो तर मी नक्की स्वतःला अशा प्रकारे मॉनिटरिंग करून घ्यायला आवडेल मला.
ग्रेट. ह्या तंत्रज्ञानाला, AI तंत्रज्ञानाला तुम्ही 100 आउट ऑफ किती गुण द्याल?
आत्ता इव्हॉल्विंग आहे, 100 आउट ऑफ 70 गुण नक्कीच देईल.
हां,
I think 75.
75. हे कॉस्ट इफेक्टिव्ह आहे का? कारण बऱ्याच लोकांना आता मिळेल, तर ह्या पॅरामीटरवरती 100 आउट ऑफ
कॉस्टला मी 100 आउट ऑफ 100 मार्क दिला आत्ताच्या सुद्धा.
डॉक्टर.
Same.
Right. आता तुमचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या सगळ्या छोट्या मोठ्या शहरातले डॉक्टर्स आणि त्या व्यवसायाशी निगडीत असणार आहेत. ते म्हणतील की माझ्या छोट्या हॉस्पिटलमध्ये इन्स्टॉलेशनच्या दृष्टीने हे कॉस्टलीर आहे का? 100 out of
costlier नाही, कारण का त्याचा जो बेनिफिट बघितला आणि कॉस्ट बेनिफिट रेशो बघितला तर नक्कीच कॉस्टलियर नाही.
राईट. डॉक्टर.
आणि बेसिक सॉफ्टवेअरची रिक्वायरमेंट आहे, एक ॲडिशनल फक्त वायफायची गरज आहे, which is easily available now.
Right, on everybody's phone now.
सगळ्यांकडे वायफाय आहे.
सगळ्यांच्याकडे वायफाय, त्यामुळं असं I think it's completely cost effective.
Right. And the last and very important question for me myself, माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेमध्ये ही सगळी यंत्रणा अगदी स्मूथपणे करण्यासाठी जर त्याचं इन्स्टॉलेशन दिलं तर ते वर्कआउट होईल असं तुम्हाला 100 आउट ऑफ किती गुणांनी वाटतं?
100 आउट ऑफ 100 वाटतं मला.
नो, हे आपली ऑप्टिमिझम आहे.
मला असं वाटतं की ज्या दिशेनं देश चाललाय आणि ज्या पद्धतीचं आपण काम करतोय, येणाऱ्या काळात अशा प्रकारे जर मानसिकता तयार झाली तर ते अशक्य अजिबात नाहीये.
राईट. एनी हर्डल्स काही सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेबद्दल?
Doable आहे, नाही, डुएबल आहे, फक्त ते सिरियसली घेऊन करणं महत्वाचं आहे.
हां, तो आता भाग पॉलिसी मेकरचा आहे, पण it's possible.
Policy makers, it's possible, it's absolutely possible.
कुठल्याही छोटं, तुमचं गाव कोणतं मूळचं?
मी प्रॉपर सातारचा.
साताऱ्याचे आहेत ना? मग साताऱ्यातल्या पाटण, Wai किंवा महाबळेश्वरचा जो खालचा भाग आहे, जो रिमोटली आता जे कोयनेची सगळी जी गावं, तिथे पण हे शक्य आहे?
Correct, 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 absolutely. तिथंही हे शक्य आहे. तेच मी म्हणलं की सॉफ्टवेअर असं काही एकदम आउट ऑफ the world नाही आहे.
राईट राईट, बरोबर.
ॲडिशनल फक्त एक वायफाय जो सगळीकडे अवेलेबल.
तुम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या आहात, अक्कलकोटच्या अनेक ग्रामीण भागामध्ये जिथे सीमावर्ती भाग आहे तिथे PHCची अवस्था फार वाईट आहे, तिथेही हे शक्य आहे?
तिथे हे शक्य आहे. फक्त मी म्हटलं तसं वायफाय पाहिजे, ते सोडलं तर बाकी काही लागत नाहीये.
काहीच.
फाईन,
मॉनिटरिंग आम्ही इथून करू शकतो.
ग्रेट. मी आता हा व्हिडिओ महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जरूर पाठवेन, कारण आता नवीन सरकार आले ते स्वतः म्हणतात की आम्ही खूप चांगल्या पद्धतीचा कारभार करणार आहोत. ही सह्याद्री हॉस्पिटलची जाहिरात नाही, त्यांच्या उत्तम आरोग्य व्यवस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्र त्यांना ओळखतोच आहे ना, त्या कंपनीची ही जाहिरात आहे. हे फक्त महाराष्ट्रातल्या प्रत्येक पेशंटच्या दृष्टीनं आणि रुग्णव्यवस्थेतल्या मंडळींच्या दृष्टीनं याची जाणीव जागृती व्हावी ह्या दृष्टीनं आमची ही बातमी आहे. तुम्हाला कशी वाटते तिथे जरूर कळवा. महत्त्वाचं म्हणजे तुमचे फीडबॅक द्या आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरापर्यंत जाऊ द्या. पुन्हा एकदा बघा, हे आधुनिक तंत्रज्ञानानं काय काय होऊ शकतं.
टेक्नॉलॉजी नवीन आहे, लिमिटेशन्स आहेत, पण आपल्याला पुढे जाऊन त्याच्यावर कार्य तेव्हाच करता येईल जेव्हा आपण हे वापरायला लागू.
करेक्ट असणारच. पण तुम्हाला एक जाता रेफरन्स म्हणून सांगतो, आम्ही जेव्हा हे मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरचे AIचे कॅमेरे दाखवले, मला वाटतं 250 कॅमेरे तिथे बसलेले आहेत, ते दिवस ते आज म्हणजे 2 महिन्यामध्ये 7 लाख गाडी चालवणाऱ्यांना फाईन झाला आहे.
वा,
त्यांना आनंद वाटणार नाही, पण 17
नाही पण सेफ्टीच्या दृष्टीनं.
Safety,
प्रकारचे जे व्हायोलेशन त्यांनी केले होते ते AIने डिटेक्ट केले आणि त्यांना सांगितलं बाबांनो गाड्या नीट चालवा म्हणून.
absolute.
किंवा आता ज्या ऊसाच्या तंत्रज्ञानाबद्दल मी बोललो, 40 ते 70 जो ॲव्हरेज आपला टनेज होता तो 110 ते 140 पर्यंत केला आणि तो प्रत्यक्षात बारामतीत आहे. किंवा बेडशीटचं क्लिनिंग, हे तंत्रज्ञान आहे आणि ते महत्त्वाचं आहे. थांबूया आपण. कॅमेरामॅन निकेतन मानेचं, मी RahulKilkarni, NDTV Marathi, Sahyadri hospital, Pune.